कोल्हापुरातील रमणमळा इथं शॉर्ट सर्किटनं लागलेल्या आगीमध्ये वागळे हॉटेल आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. कष्टातून उभा केलेलं हॉटेल डोळ्यासमोर बेचिराख झालेलं पाहून हॉटेल मालक धैर्यशील जाधव आणि त्यांच्या कुटुंबियांना अश्रू अनावर झाले. आग इतकी भीषण होती की महानगरपालिका अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी पोहोचेपर्यंत संपूर्ण हॉटेल जळून खाक झालं होतं. सुमारे 8 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं जाधव यांनी TV next मराठीशी बोलताना सांगितलं. रमणमळा इथं काही वर्षापूर्वीच धैर्यशील जाधव वागळे यांनी हॉटेल वागळे सुरू केलं होतं. रविवारी दुपारी अचानकपणे हॉटेलच्या जवळील विद्युत वाहिनी शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. संपूर्ण हॉटेल लाकडी उडणमध्ये असल्यानं आगीनं वेग धरला. हा प्रकार काही नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरड करत यावेळी हॉटेलच्या पाठीमागच राहत असलेले धैर्यशील जाधव व त्यांचा परिवार बाहेर पळत आला. यावेळी हॉटेलला आग लागल्याचं त्यांना दिसून आलं. काही नागरिकांनी पाण्याच्या बादल्या भरून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीनं उग्र रूप धारण केल्यानं ते आटोक्यात येऊ शकले नाही. महानगरपालिका अग्निशामक दलाला फोन करून माहिती दिली, मात्र हे जवान घटनास्थळी येईपर्यंत संपूर्ण हॉटेल आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं होतं. हॉटेलला लागून दुकानं, रहिवाशी घरं होती. अग्निशामक जवानांनी पाण्याचा फवारा मारून धुमसणारी आग आटोक्यात आणल्यानं मोठा अनर्थ टळला. आगीमध्ये हॉटेलमधील साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. धैर्यशील जाधव कुटुंबियांनी हॉटेल खर्च करून चांगल्या प्रकारे उभा केलेलं हॉटेल आज भक्ष्यस्थानी पडलं. तेच हॉटेल आज आगीच्या भक्ष्यस्थानी पडून बेचिराख झाल्यानं सगळेच गहिवरून गेले. त्यांची केविलवाणी अवस्था पाहून उपस्थितांना देखील अश्रू अनावर झाले. या घटनेची नोंद महापालिका अग्निशामक दलात झाली आहे.